नमस्कार, Abhilasha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण दिवाळी स्पेशल फराळमध्ये बघणार आहे अनारसे कसे करायचे, त्यासाठी कोणता तांदूळ वापरायचा, किती दिवस भिजवायचा, गूळ कोणता घ्यायचा आणि तो किती प्रमाणात घालायचा, याची सविस्तर अशी आपण इथं आज रेसिपी बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत रेशनीचे. रेशनीच्या तांदळामध्ये भरपूर प्रमाणात डस्ट असते, त्यामुळे आपल्याला हे तांदूळ स्वच्छ निवडून पाखडून घ्यायचे आहेत आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ स्वच्छ आता आपण धुवून घेतलेले आहेत. ह्याला असेच आपण भरपूर पाणी घालून भिजत घालायचे आहे आणि हे तांदूळ आपल्याला पुढचे तीन दिवस तीन रात्र भिजवायचे आहेत, पण यातील पाणी आपल्याला दररोज बदलायचे आहे. तर बघा, दुसऱ्या दिवशी तांदळाला असा फेस आलेला आहे. भरपूर प्रमाणात आता उष्णता जाणवत असल्यामुळे तांदळाला भरपूर असा फेस आलेला आहे. हा आपल्याला पाण्यावरचा फेस काढून परत त्याच्यात नवीन पाणी घालून हे तांदूळ परत असंच भिजत घालायचे आहे. असंच सेम आपल्याला पुढचे दोन दिवस करायचे आहे. पाणी बदलायचे आहे. जर तुम्ही रोजच्या रोज पाणी बदलले नाही ना तर तांदळाला ना एकदम सडल्यासारखा वास येतो. तर इथे तांदूळ भिजून तीन दिवस झालेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये निथळत ठेवायचे आहेत. पाणी निथळले की हे तांदूळ आपल्याला एका सुती कापडावर पसरवून द्यायचे आहेत दोन ते तीन तासांसाठी. तर दोन तीन तासानंतर तांदूळ सुकले ना व्यवस्थित की मग हे आपल्याला गोळा करायचे आहेत. अगदी कडकडीत सुकवायचे नाहीयेत, थोडासा दमटपणा आहे ना त्या तांदळामध्ये असला पाहिजे. तर इथे ना दोन तीन तास झालेले आहेत बघा. आता हे आपण तांदूळ गोळा करून घेऊया. व्यवस्थित असा आपला तांदूळ भिजलेला आहे आणि अगदी कडकडीत सुकलेला नाहीये. तर बघा इथे अशा पद्धतीने ना तो तांदूळ हाताने लगेच असा बारीक होतो, म्हणजे तांदूळ व्यवस्थित आपला भिजलेला आहे. तर हे तांदूळ ना आता आपण बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. तर बारीक करण्यासाठी इथे मी मिक्सरचे लहान भांडे घेतलेले, त्यामध्ये काय होतं पटकन बारीक होतं आणि बारीक एकदम आपलं पीठ तयार होतं. तर बघा इथे अशा पद्धतीने मी याचं पीठ करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एकदम बारीक चाळणी असते ना मैदा चाळायची, त्याने चाळून घ्यायचे आहे. पीठ चाळून झाल्यानंतर आहे ना ही चाळून राहिलेली कणी आणि अजून तांदूळ घालून पुन्हा मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. सेम पद्धतीने आपल्याला सर्व तांदळाचे पीठ करून घ्यायचे आहे. तर इथे सगळे अनारशासाठी लागणारे पीठ बारीक करून झालेले आहे.
तर आता आहे ना ह्या पिठासाठी आपल्याला कोणता गूळ घ्यायचा आणि किती प्रमाणात घ्यायचं हे तांदळावर ठरवायचं नाही. तर ते तांदूळ आपण भिजत घातलेले होते त्यापासून किती पीठ तयार झालेले आहे यावर आपण गुळाचे प्रमाण ठरवणार आहोत. तर आपण हे तांदळाचे पीठ आहे ना आधी मोजून घेऊया. तर इथे माझे ना तीन वाटी आहे ना मोठ्या तांदळाचे पीठ भरलेले आहे. तर या तीन वाटी तांदळाच्या पिठासाठी मी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तर इथे मी सेंद्रिय गूळ वापरलेला आहे, म्हणजे अगदी पिवळा नसतो बघा, थोडासा असा हलकासा चॉकलेटी कलरचा असा आपल्या इथे हा गूळ असतो. आता काय करायचं की थोडंसं तयार केलेले पीठ आणि थोडासा बारीक चिरलेला गूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. तर बघा इथे मी थोडं थोडं पीठ आणि थोडा थोडा बारीक चिरलेला गूळ बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला आणि मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घेतलं. तर बघा तुम्ही पीठ आपल्याला आहे ना वेगळं असं का मिक्स करायची गरजच पडणार नाही, अशा पद्धतीने ना मिक्स गोळा होऊनच बाहेर येतो. तर सेम पद्धतीने आपल्याला सगळ्या पिठामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तर इथे ना एवढ्या पिठासाठी ना एक वाटी गूळ आहे ना एकदम परफेक्ट प्रमाण आहे. अगदी त्याला जास्त गूळ लागला नाही किंवा त्यापेक्षा कमी पण लागला नाही आणि मध्यम आपलं पीठ असं ना खूप घट्ट पण झालेलं नाही आहे किंवा खूप पातळ पण झालेलं नाही आहे. तुम्हाला थांबा, मला काय होतं डब्यात आहे ना व्यवस्थित मिक्स करता येत नाही. एका बाउलमध्ये आपण हे पीठ काढून सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे खूप पीठ पातळ पण नाही झालेलं आणि खूप घट्ट पण नाही झालेलं, व्यवस्थित असं परफेक्ट आपलं इथे पीठ तयार झालं आहे. तर हे पीठ आहे ना आपल्याला आता दोन ते तीन दिवस असं छान मुरून द्यायचं आहे. मुरलं ना की त्याला छान अशी जाळ येते, जाळी येते. लगेच लगेच केलं ना तर हे पुरीगतच फुलतात, त्यामुळे ह्याला आहे ना भिजण्याची अत्यंत गरज असते. कमीत कमी तीन दिवस तरी ह्या ना पिठाला भिजून द्यायचं आहे. तर बघा तीन दिवस झालेले आहे, पीठ असं आपलं पसरलेलं आहे आणि कडक किंवा कोरडं पडलेलं नाही, व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी आहे पिठाची. आता आपण ह्याचे ना छोटे छोटे गोळे करून घेऊया. हव्या त्या आकाराचे तुम्हाला ज्या साईजचे अनारसे करायचे त्या साईजनुसार तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. सुरुवातीला चार पाच चार पाचच अनारसे आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि ते तळून घ्यायचे आहेत. एकदम अनारसे थापून किंवा करून घ्यायचे नाही आहेत. ते इथे मी चार पाच गोळे करून घेतलेले आहेत. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ना थोडेसे ना तांदळाचे पीठ पोळपाटाला लावायचे, जेणेकरून काय होतं की अनारसे करताना पोळपाटाला चिपकत नाही.
तर अशा प्रकारे ना आपल्याला अनारसा करून घ्यायचा आहे. आणि मी खसखस खालच्या बाजूला न घालता वरती लावते, याचे कारण असे की आहे ना खालच्या बाजूला घातले ना त्या खूप जास्त प्रमाणात खसखस लागते आणि मग आपलं अनारसं फो म्हणजे तळलं ना की त्यावरची जाळी आहे ना आपल्याला दिसतच नाही, त्यामुळे मी आहे ना वरतून खसखस लावते. तर सेम पद्धतीने आपल्याला असे चार पाच चार पाच अनारसे करून घ्यायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. तर इथे अनारसे तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर अनारसे तळताना आपल्याला तेलाचं तापमान आहे ना हे मीडियम ठेवायचं आहे, म्हणजे खूप कडकडीत तापलेलं नको आहे किंवा कमी पण नको आहे. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला अनारसे तळून घ्यायचे आहेत. तर बघा अनारसे कसं लगेच असं वरती आलं एक अर्ध्या मिनिटानंतर. आता ह्याच्यावर आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ना चमच्याने असं तेल उडवायचं आहे, त्यामुळे काय होतं छान जाळी सुटण्यास ना मदत होते. तर बघू शकता तुम्ही अनारशाला आपलं किती छान अशी जाळी सुटलेली आहे. आणि अनारसे नेहमी एकाच बाजूने तळतात. तर बघा तुम्ही किती छान अशी आपली जाळी सुटलेली आहे. आता हे अनारसे आपण काढून घेऊयात. आणि अनारसे तळून झाले ना की एका चाळणीमध्ये ना उभे करून ठेवायचे, त्यामुळे काय होतं त्यामधलं जास्तीचं ते तेल असतं ना ते निथळतं. तर सेम पद्धतीने आपल्याला बाकीचे अनारसे सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर इथे माझे सगळे अनारसे तळून झालेली आहेत. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं की अनारशासाठी तांदूळ कोणता भिजवायचा, तो किती दिवस भिजवायचा, त्यासाठी गूळ कोणता वापरायचा, पीठ किती दिवस मुरून द्यायचं, याची सविस्तर आज आपण रेसिपी बघितली आहे. तर तुम्हाला हा अनारशाचा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका दिवाळी विशेष फराळ रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.